सर, हाय, मला एक लाख रुपयांना कुठेतरी सेफ जागी इन्व्हेस्ट करायचं होतं.
मॅडम, एफ डी करा ना तुम्ही, बेस्ट आहे. बघा, पाच वर्षात सहा पॉईंट पन्नास टक्क्याचा इंटरेस्ट मिळतो.
आणि मला अप्रॉक्सिमेटली आठ टक्क्याचा इंटरेस्ट हवा आहे आणि जेव्हा आर बी आय त्याचा रेपो रेट वाढवेल तेव्हा अ, ह्याचा रेट पण इन्क्रीज झाला पाहिजे.
मॅडम, ही बँक तुमच्या काकाची नाही आहे ना? अशी कोणतीही स्कीम नाही आहे आमच्याकडे, प्लीज.
ऑफकोर्स तुमच्याकडे अशी स्कीम आहे. ह्याला R B I floater bond जसं म्हणतात ना, जे आता एट पॉईंट फाईव्ह टक्क्याचे इंटरेस्ट देत आहेत, बरोबर? आणि याचा इंटरेस्ट रेट दर सहा महिन्याने चेंज होत असतो. सो जसंच R B I repo rate वाढवेल तसंच ह्याचा इंटरेस्ट पण वाढेल, राईट?
मॅडम, आर बी आयने रेपो रेट कमी केला तर तुमचा इंटरेस्ट रेट पण कमी होणार.
तरी पण एफ डीपेक्षा दहा गुणा चांगले आहे, because जेव्हा रेपो रेट कमी होतो त्याच्या दुसऱ्याच दिवशी एफ डीचे रेट्स पण कमी होतात ना. पण जेव्हा रेपो रेट वाढेल तेव्हा तुम्ही वर्षानुवर्ष एफ डीचा रेट वाढवणार नाही. नुकसान पूर्ण कस्टमरचा, फायदा फक्त तुमचा.